Miraj तालुक्यातील निलजी बामणी येथे सशस्त्र दरोडा टाकून महिलेवर अत्याचार केल्याच्या घटनेनं खळबळ उडाली होती. या गुन्ह्याचा छडा लावण्याचं मोठं आव्हान पोलिसांपुढे होतं. या प्रकरणी पोलिसांनी तांत्रिक माहितीच्या आधारे तसेच गोपनीय माहितीनुसार एका दरोडेखोराला जेरबंद केलं आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने सदरची कारवाई लिंगनूर ते बेळंकी रोडवर केली. गजपती शिसफुल भोसले वयवर्ष 30 राहणार बोलवाड असं अटक केलेल्या संशयिताचं नाव आहे. दरम्यान गजपती हा खुनाच्या गुन्ह्यातही पसार झाल्याची माहिती पोलिसांना मिळाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की निलजी येथील पीडित महिला घरामध्ये 27 जुलै रोजी रात्री 10:30च्या सुमारास झोपली होती. त्यावेळी संशयित 4 दरोडेखोरांनी घरामध्ये जबरदस्तीने घुसून मारहाण करून सोन्या चांदीचे दागिने, मोबाईल आणि रोख रक्कम जबरदस्तीने चोरून यातील एका संशयिताने पीडित महिलेवर जबरदस्तीने अत्याचार केला. याबाबत मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलाले यांनी या घटनेबाबत माहिती घेऊन गुन्हा उघडकीस आणण्याच्या सूचना दिल्या. या गुन्ह्यात कोणताही पुरावा पोलिसांच्या हाती नसल्याने गुन्हा उघडकीस आणण्याचं मोठं आव्हान होतं. स्थानिक गुन्हे अन्वेषणचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत, पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांच्या पथकातील कर्मचारी अनिल ऐनापुरे, संकेत मगदूम, इम्रान मुल्ला आणि सोमनाथ मुंडे यांना तांत्रिक तपास केला असता माहिती मिळाली की सदरच्या गुन्ह्यातील संशयित गजपती भोसले हा लिंगनूर ते बेळंकी गावाकडे जाणाऱ्या रोडवर फिरत आहे. मिळालेल्या माहितीप्रमाणे पथकातील कर्मचाऱ्यांनी तातडीनं सापळा रचून संशयित गजपती भोसले याला ताब्यात घेऊन कसून चौकशी केली असता सदर गुन्हा त्याने त्याच्या अन्य साथीदारांसोबत केला असल्याची कबुली दिली. अधिक चौकशीत गजपती भोसले हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून तो मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याच्या खुन्याच्या गुन्ह्यात हवा असल्याची माहिती मिळाली. Bureau report, SBN Marathi, Miraj.